स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग असणार आहे सायकलीबद्दल, कारण आजच आर्यनची सायकल घरी येऊन पोचली आहे. सायकलचे पूजन पण झालेले आहे. मला यायला उशीर झाल्यामुळे सायकलचं पूजन झालेलं आहे. पेढे खाल्ले मी. आपण पाहूया सायकलची सायकल कशी आहे. तर आर्यनची ही रेंजर सायकल आहे, हिरो कंपनीची, आणि आर्यनला खूपच आवडलेली दिसते ही सायकल. छान अशी सायकल आहे.
बसली नाही नुसतं तसंच.
ए, कशी वाटली तो सायकल बाबा?
अरे अरे मामा, तुला काय सांगू.
हम्म. आणि आर्यनला एवढी खुशी झाल्या की आता काय बोलू.
ते स्टँड कडचं
तुझी इच्छा काय होती, इच्छा पूर्ण झालेली आहे. फायनली दोन हजार सव्वीसला नवीन वर्षाच्या आर्यनला सायकल भेटलेली आहे.
इलेक्ट्रिक आहे.
बसू.
तर कसं वाटलं तुला सायकल घेऊन?
बसू तात्या, तात्या बसू.
एक नंबर.
बसू.
मला मला एक नंबर मला जमल जमल.
पण कुठल्या कंपनीची सायकल आहे?
हिरो आपली.
आणि हे काय आहे तुला इथं? हे पण आले होय, भेटले बॉटल.
हा,
तर हो का, हे आर्यनला जर कुठं शाळेला जाताना ताण लागली तर ही बॉटल आहे बघा,
सायकल मारून मारून दम लागला.
बसू.
पाणी प्यायला.
आणि ह्याच्यामध्ये गिअर पण आपण लावू शकतो.
आणि हां, आवनी बस तिथं.
बस बस.
आणि महत्त्वाचं म्हणजे आता आर्यन शाळेला जाताना सायकल घेऊन जाणार आहे आणि आवनी पण सायकलीवर जाणार आता.
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
दादाच्या गा सायकली बसून, गाडी बसून बुंग. <laughs>
पण तोच ते त्या कॅरियर वरती पुट्टा लावावा लागणार.
भारी वाटते ना सायकली आता.
एक नंबर.
बघा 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 आर्यनच्या चेहऱ्यावर खुशी. ही ही ही. <laughs>
उतरू का?
ट्वेंटी सिक्स फीट आहे ते पण सांग. तर मामा कसं वाटते?
आणि एक राईड मारून येतो मी आता. इथं काय भेटले?
हा, ते हे
लाईट.
लाईट.
जाऊया का?
नीटा
चला रिटर्न घेतो.
की आम्ही टेरेसवर आणली आणि उद्या
सायकलीचं पूजन पण झालेलं आहे.
बस.
हा, आणि आर्यन पार्टी आम्हाला लवकरच भेटत आहे.
आज भेटणार आहे.
पार्टी काय भेटणार? पाचशे रुपयाची पार्टी भेटणार आहे आज आम्हाला. काय टेन्शन नाही बघा. पाचशे रुपये काढून ठेवले, पार्टी भेटणार आहे मंडळी हो. छान अशी सायकल आहे. सस्पेन्शन आहे का बघूया.
सस्पेन्शन नाहीये.
हा,
पडशील म्हणा, मी आहे माग.
सस्पेंड कसलं पाहिजे तुला बाबा? कपडे राहिली तर हो दे आमची. सस्पेंड पाहिजे होत.
सस्पेन्शन आहे का बघितलं हो.
कसं वाटतं तुला सायकल? भारी वाटलं हो.
हं?
आर्यन आवनी आपली जाताल जातेली शाळेत मस्त पैकी अशी.
मी तर जाणार.
मला वाटत नाही मग पुढल्या वर्षीपर्यंत मग मग मी टेन्शन घेऊन घेऊन अर्धा जीव घालल.
नाही, हिरोची चांगली कंपनी आहे, हिरोची कंपनी आहे, चांगली कंपनी आहे ना.
हा, हिरोचे.
पैसे आहे बरं का मंडळी.
हो.
हिरोची बॉटल.
हिरोची बॉटल काय करायचं, पाणी प्यायचं.
काय
हिरोच्या बॉटल मी पण हिरो होणार.
बॉटल माझी, सायकल तुझी.
हा, अहो या की इकडं. हे बघा, एक तर पोरग खुश आहे एक तर एक तर.
हिरोच्या बॉटल.
आणि
काय बसायचं ना.
हिरोच
आवनीला पण शिकवली पाहिजे सायकल पहिल्यांदा, जेणेकरून आर्यन पायंडल मारून जेव्हा थकल तेव्हा आवनी पायंडल मारेल.
लय वाईट.
जमल ना तुला सायकल?
हा.
आ?
हो.
काय होत
नक्की?
नक्की.
मुलगी इडी कुठली कवा बसलं
खरं?
खरं.
तरी बॉम्ब बॉम्ब.
एकदम खरं?
एकदम म्हणजे एकदम खरं.
रस्ता पाट आहे आपला आता.
तर ठीक आहे. <laughs> पण जायचा रस्ता माहित आहे शाळेत?
आधी रस्ता प्लाट आहे. मला माहितीये.
नाही.
म्हणून तर पायंडल मारून का मुंबईला का दुबईला जायचंय तुला?
डायरेक्ट.
दुबई. नवीन घराची पूजा.
मंडळी, फायनली आर्यनला सायकल भेटलेली आहे. आणि आपण म्हणत होतो की आर्यनला सायकल भेटणार का नाही, तर ही बघा आर्यनची सायकल.
स्पंच आहे याच्यात.
आणि हा बघा आमचा आर्यन. ही हा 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 उहू. आवनीला सायकल दे सर, चालव की.
पाहिलं आवडीला बसती की सव्वीस बस बरं आवडी.
हे काढावं लागेल, नाहीतर तिचे पाय खाली पडतात बरोबर. तरी पण हलतीये.
काय होते? हालते म्हणजे काय?
साईड होतीये जसं.